बरं हे पहा, मी काय म्हणतो, आजच्या दिवशी नाही तुम्ही पण डबल मा भरोशावर राहत नाही रे बा, डबल गाडी देणार नाही आपण. म्हणजे कसं गाडीचा लाळ नाही पाहिजे आपल्याला, दुसरं काही मागत जा तुम्ही.
जमलं जमलं, बस बस जमलंच बा आता. अं, आजच्या दिवसात नेतो, उद्या नेत नाही. उद्या आम्ही आमच्या ऑटोत जातो, पण आजच्या दिवशी आता आता योगा उशीर झाला, आता देऊन द्या आता लवकर. चला द्या चाबी द्या बरं.
अरे कोंबडी कोंबडी, अरे कोंबडी, अरे अरे का माबीन घातली का गाडी खाली?
का बुजस लागलं बे चेतिया, तुला लागलं का रे? ए लागाच जाऊ दे, पण ते कोंबडीवाला आला ना. अरे बापरे, बुजस लागलं रे.
अहो, म्हणलं गाडीला हात बी नाही लावायचा का, इथंच थांबा म्हणलं तुम्ही. हा अं, तुम्हाला का सस्ती वाटू राहिले का हो? कोंबड्याला का उडवत आले का हो? गाडी चालवता येत नाही तर काय चालवता बे? बरं झालं मी इथं येतो, नाही तर पळाले होते तुम्ही. चला ते लवकर म्हणलं, पैसे काढा लवकर ते कोंबडीचे.
काय झालं बा ते कोंबडीला? जरा धक्का लागला बा तिचे. हो, बाकी तर पळाली ते. काय झालं तिला का मेली का काय झालं का ते? कोंबडीपेक्षा तर आम्हाला जरा जास्त लागलं राजा. काही आपलं राजा कायचे पैसे मागता का हो?
का कोंबडी उडवली तर उडवलेले का दादागिरी करू राहिले नाही रे? या तुम्ही आता सांगतो तुम्हाला. चला उचला व्हा बाजून आहे तो, गाडीला हात नाही लावायचा बिलकुल. पैसे ना पाचशे रुपये, पाचशे रुपयाची कोंबडी आहे माहिती.
कुठे असते हो? पाचशे रुपये कोंबडी निमडी काही लावून राहिले आपले. जरा धक्का नाही लागला तर काय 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 पाचशे रुपये देऊ राहिले का? म्हणजे काय काय ढोस दाखवू राहिले का तुम्ही आमच्यावर?
ते ऐकत ना तुम्ही नाही का? थांबा, लोक बोलावं लागल. हो, गर्दी केल्याशिवाय जमत नाही त्याला.
आता का सर गावाला जमा करते का हे?